Audio Jungle.
सगळ्या आमच्या सर्व शिवसैनिक कार्यकर्त्यांनी, महिला बहिणींनी जो प्रचार पायाला भिंगरी लावून आमच्या साथी उमेदवारांचा केला, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानलेले. आमच्या स्वातीताई टकले असन, मच्छिंद्र दगडे असन, सारिकाताई पवार असन, त्याचबरोबर आयुधताई आंधळे असन, सागरराजे भोसले, शैलजा भानगिरे यांनी जे काम विकासाचं काम या 16 आणि 41मध्ये केलेलं आहे, त्यामुळे निश्चितच जनतेच्या मनामध्ये विकास करणारी शिवसेना पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांनी काम जे केलं आहे ते तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या साथी उमेदवारांनी केलं आहे. त्यामुळे निश्चितच शिंदे साहेबांना बघून जे अनेक योजना शिंदे साहेबांनी या ठिकाणी आणलेल्या होत्या, त्या योजनांमुळे सर्व मतदारांमध्ये एक आनंद होता. 100% या ठिकाणी सांगतो की आमचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील आणि शिवसेनेशिवाय या पुणे शहराचा महापौर होणार नाही. शिवसेना एक किंगमेकरच्या भूमिकेत राहील.
Okay, thank you.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.